जर फॅलोपियन ट्यूब ब्लॉकेज असेल तर त्याची चिकित्सा काय असू शकते? तर ॲलोपॅथीमध्ये त्याकरता लॅप्रोस्कोपी ही ट्रीटमेंट केली जाते. लॅप्रोस्कोपी ही एक सर्जरी आहे ज्यामध्ये ट्यूब्स ओपन केल्या जातात, पण ह्या ट्यूब्स ओपन होण्याचे चान्सेस 30% असतात आणि ह्या ओपन झालेल्या ट्यूब ह्या फक्त 6 महिन्यांसाठी ओपन राहतात. तुम्ही विना सर्जरी जर फॅलोपियन ट्यूब ओपन करू इच्छित असाल तर तुम्ही आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेऊ शकता. आयुर्वेदामध्ये उत्तरबस्ती करून चिकित्सा सांगितली आहे. यामध्ये आपण युट्रसमध्ये औषध सोडतो. वेगवेगळ्या प्रकारची औषधं असतात, ॲज पर कंडिशन आपण ती वापरतो आणि ती औषधं युजली पाळीचं ब्लिडिंग संपलं की त्यानंतर कंटिन्यू आपण वापरतो. त्यासोबत आपण ओरली पण काही औषधं घ्यायला सांगतो. याने फॅलोपियन ट्यूब ओपन होण्यास नक्कीच मदत होते. जर तुम्हाला बिना सर्जरीने फॅलोपियन ट्यूब ओपन करायचे असतील तर आयुर्वेदिक चिकित्सा घेणे इच्छित असाल तर aasha ayurvedaच्या क्लिनिकमध्ये संपर्क करा. जर तुम्हाला इन्फर्टिलिटी रिलेटेड कुठलीही समस्या असेल तर तुम्ही आमच्या सेंटरमध्ये नक्की संपर्क साधू शकता. धन्यवाद.